देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषात साईनाथवाडी येथील समाजसेवक मयूर कुसाळकर यांच्या राहत्या घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही झाले. कुसाळकर कुटुंब ही गेली अनेक वर्षे गणरायाची सेवा मोठ्या भक्तिभावाने करत असून हा उत्सव पाच दिवस सुरू असतो, ज्यामध्ये समाजसेवक मयूर कुसाळकर आणि मनीष कुसाळकर यांना साथ लाभते ती आपल्या आईची, भावाची, त्यांच्या धर्मपत्नीची, मुलांची, नातेवाईकांची आणि कार्यकर्त्यांची. या पाच दिवसाच्या गणेशोत्सवात गणपती बाप्पाची विधिवत स्थापना, पूजा अर्चा आरती सर्व कुटुंबांच्या हस्ते करण्यात येत असून यावेळी सत्यनारायण महापूजेचा मान हा छोटे बंधू मनीष कुसाळकर आणि त्यांच्या पत्नीला देण्यात आला असून मोठ्या भक्तीने ब्राह्मण देवतेने त्यांच्याकडून विधिवत पूजा आणि गणरायाची आरती करून घेतली आहे. पाचव्या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र येत गणरायाची आरती करत गणेश मूर्ती ही रथामधून ढोल ताशाच्या गजरात आणि बँडच्या तालावर वाजत गाजत गणपती तलाव मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये घरातील सर्व सदस्यांनी सहभाग नोंदवला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.